नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ सर्वांना. तर संध्याकाळचा टाईम आहे, ते इकडे संध्याकाळचा म्हणजे ब्लॉग आहे हा आणि शनिवारचा ब्लॉग आहे. तर आता काय होतं आहे, थोडंसं असं जेव्हा मी हे व्हिडिओ केला तेव्हा अपलोड करायला वेळ पण भेटत नाही आहे आणि मागे पुढे होत आहे सगळे व्हिडिओ. म्हणजे कधी जे व्हिडिओ केला तरी पण त्याला एडिटिंग करायला त्याला म्हणजे कसं वेळच भेटत नाही आहे, म्हणून कसं मागं पुढं सगळे व्हिडिओ चालू आहे. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे. आणि हे बघा, संध्याकाळचा टाईम होता, तर पोरांना पण शनिवारी सुट्टी असते. तर मग मी पण स्वयंपाकाला लवकरच लागलेली होती. तर हे बघा, इकडे चालू आहे माझी आता जेवढी मी भांडी घासून ठेवली होती ना चहा पाण्याची, दुपारची आपली पोरं कसं दिवसभर चालूच असतं त्यांचं काही काही प्लेटीमध्ये घेऊन खाणं, तर मग त्यांचे खाण्याचं म्हणजे खाण्यापिण्याची, परत चहा पाण्याची जेवढी जी भांडी होती टोपलं भरून गच्च ती सगळी लावून दिलेली आहे जिथल्या तिथे. आणि आणि त्याच्यानंतर इकडे लगेच चहा करायला घेतली मी, कारण आता चहाचा पण टाईम झाला होता. तर चहा करायची होती, म्हणजे मुलांना करून दिली होती आणि ते गेले होते क्लासला, ट्युशनला. तर मग आमची राहिली होती. तर मी हे बघा इकडे दूध आणलं होतं त्यांनी येताना डेअरीतून. तसं रोजचं लावलेलं पण आहे संध्याकाळचं, पण डेअरीतलं कसं 3-4 दिवसाला एकदा आणलं जातं 1 लिटर, आणि रोजचं उकड्याचं जे असतं ना ते पण आहे लावलेलं. डेअरीचं दूध आवडतं मला तर खूप, म्हणजे जास्त आवडतं डेअरीचं दूध, कसं घट्ट असतं ते आणि चहा पण त्याची छान अशी चविष्ट लागते आणि साय पण भरपूर येते डेअरीच्या दुधावर. आपण जे उकड्याचं दूध लावतो त्याच्यावर तसं कोणी देत नाही घरच्यासारखं आपल्याला असं व्यवस्थित दूध आहे लावलेलं, पण ते छान असं लागत नाही. मग त्याची फक्त चहाला ठेवलेलं आहे. आणि डेअरीचं कसं खाल्लं पण जातं एखाद्या वेळेस बाजरीची भाकर वगैरे, दही पण लावलं जातं, म्हणून मग डेअरीचं दूध दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नेहमी आणलं जातं 1 लिटर. आणि दूध झालं म्हणजे दूध एकीकडं मग मी लगेच गरम करून घेतलं, चहापाणी करून घेतली. आणि इकडे चालू होती वांग्याची भाजी. तर भाजी बनवायची होती, तर मग इकडे वांगे कापून घेतले मी, 2 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेतले, कारण मग त्याचा जो काळसरपणा असतो तर तो सगळा निघून गेलेला आहे. कसं काळं पाणी होतं ना आपण वांगे पाण्यात टाकल्यावरती. आणि इकडे जास्त काही घातलेलं नाही त्यामध्ये, एक कांदा घातलेला आहे बारीक करून आणि हळद, तिखट, मीठ, आपले जो मसाले आहे ते छान असं वांगं परतू दिलं त्यामध्ये. आणि थोडंसं शेंगदाणा कूट होता फ्रीजमध्ये एका वाटीत, तोच घातलेला आहे, कारण शेंगदाण्याची भाजी आम्ही काही जास्त वापरत नाही शेंगदाणे, आणि त्याची भाजी काही जास्त आम्ही करत नाही, अधूनमधूनच करत असतो, म्हणजे नाही आवडत जास्त आणि म्हणजे करतच नाही एकाला एक एकाला एक, मग त्याच्यामुळं मी शेंगदाण्याची भाजी कधीच नाही बनवत. पण आता थोडासा कूट होता म्हणून मग मी ते वापरून घेतला. आणि वांग्याची भाजी फक्त आम्हीच खातो तिघं, ते ते काही खात नाही मिस्टर.
तर त्यांच्यासाठी दुसरी भाजी बनवायची होती. आणि काही भेंडी पण बनवली होती हां सॉरी, भेंडी पण बनवून ठेवली होती मी एका साईडला. तर मग भेंडी होती ना, दूध असं आणि बाजरीची भाकर छान लागते, मग तसं होतं. आणि म्हणून मग वांग्याच्या भाजीमध्ये छान असं थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूनच बनवली. आणि इकडे लगेच मी भाकरी करायला लागली बाजरीच्या. तर हे बघा, किती छान अशा भाकरी फुगत पण आहे आणि छान पण येत आहे. पण काय झालं, दळून आणलं पण ते ना थोडंसं असं बारीकच दिलं. थोडंसं असं बाजरीचं पीठ ना थोडंसं जाड पाहिजे, जाडसर, तर असं बोटाला लागलं पाहिजे, असं छान असं पाहिजे. तर हे थोडंसं बारीक दिलेलं आहे, पण छान आल्या त्याच्या भाकरी पण आणि छान फुगल्या पण, तशी चविष्ट लागली कारण घरची बाजरी असल्यामुळं. पण अशी थोडीशी पीठ थोडंसं जाडसर पाहिजे होतं, पण जास्तच बारीक दिलेलं आहे. पण भाकरी छान आल्या. तर तीळ लावून बनवायच्या होत्या, पण मग नाही बनवल्या. तीळ पण बघितले तर तीळ पण थोडेच राहिले होते. मग म्हटलं जाऊ द्या आता, तेवढे राहू द्या, मला रविवारच्याला पूर्ण परत एकदा आणल्यावर मग बनवता येईल परत एकदा तिळाच्या भाकरी. आणि हे बघा, छान अशी थापून घेतली मी, अगोदर मळून घेतलं छान. आणि आता एका हाताने अगोदर थापून घ्यायचं आणि नंतर दोन्ही हाताला पीठ लावून छान असं वरतून छान थापून घ्यायचं. त्याने का मस्त छान गोल भाकर येते आणि मोठी पातळ पातळ पण बनते अशी दोन्ही हाताने थापले की, आणि गोल पण येते. हे बघा, छान बघा किती छान गोल भाकर आलेली ती. आणि हे बघा, हे पण मी टाकून दाखवते. छान अशी गोल आलेली. ज्यांना का म्हणजे ज्यांना जास्त भाकरी जमत नाही ना, हा उपाय छान आहे. असं अगोदर काय करायचं, छान असं जेवढं लागतं तेवढं पीठ मळून घ्यायचं. कसं एकदाच नाही मळून ठेवत मी, मला तर नाही आवडत ते पहिल्यापासून. एका एका भाकरीचंच मी मळून घेत असते. असं कोणी काय करतं, एकदाच मळून ठेवतं 2, 3, 4 भाकरीचं, तसं नाही आवडत मला. एका एका भाकरीचंच आवडतं जेव्हाच तेव्हा. तर अगोदर मळून घेतलं पाणी टाकून आणि एका हाताने छान अन्न मळून घेतलं छान आणि नंतर थापून घेतले दोन्ही हाताने. तर तशी थापली ना तर छान येते भाकर. आणि मला हातावरची भाकर येत नाही. मला हातावरची भाकर आवडती पण मला येत नाही, खरं सांगते मी. पण म्हणजे मला थापताच येत नाही हातावर, खाली ताटातच थापता येते. आणि इकडे दळून आणलं होतं जाऊन गव्हाचं, तर इकडे घेऊन आला होता श्रेयस सायकलवर. तर मी इकडे डब्यात घालत होती आणि अंशचं चाललं होतं मधामधात, कारण असं काही काम असलं ना तर मुलांचं कसं आहे, मधामधात करायला लय आवडतं त्यांना. आणि हे असं करायला लागल्यावर मग कसं पिठात हात घालायचे, पांढरे करायचे हात, परत सांडायचं, मजा येते म्हणून तो आला होता. पण मग त्याला म्हटलं पाठीमागे हो, त्याचं चालू आहे काहीतरी तिथं, चालू असतं दिवसभर त्याचं.
इकडून तिकडून पाणी सांडणं, काही घरात राडा करणं, काही <laughs> खेळणं चालूच असतं त्याचं. मी इकडे जे पीठ होतं गोणीतलं ते थोडंफार काढून घेतलं परत डब्यामध्ये. डबा गच्च भरून ठेवलेला आहे. आणि जेवढं उरलेलं आहे आता तेवढं मी ते बांधून ठेवलं साईडला. म्हटलं थोडासा डबा रिकामा झाला ना मग त्यामध्ये टाकल्या जाईल, कारण एकदाच टाकायला कसं आहे, मी काही दाबलेलं नाही डब्यामध्ये पीठ, नाही तर तेवढं पण बसलं असतं. मोकळं सळसळ आहे म्हणून जास्त बसलं नाही. आणि ते झाल्याच्यानंतर मग मी जेवणं पण बाकी होते, पण म्हटलं अगोदर थोडंसं ते पण बसले होते थोडंसं काम करत कम्प्युटरवर, तर मग तोपर्यंत म्हटलं आपलं बसूस तर जेवढी साफसफाई किचन वाट्याची तेवढी करून घेता येईल. बाकीचे नंतर जेवणं झाल्यावर भांडे वगैरे घासले जाते जेवणाचे, पण तोपर्यंत अगोदर स्वयंपाकाचे भाजे की भांडे, किचन वाटा हे सगळं क्लीन करून घेता येतं म्हटलं, म्हणून मी करायला लागली. आणि हे बघा की जे मस्त गॅस असा मी घासणीने अगोदर घासून घेतला, कारण स्वयंपाक आता 2-3 दिवस झाले घासणीनं घासला नव्हता, कारण ह्या गॅसला जास्त घासायला नाही जमत नेहमी नेहमी. काय त्याला असे क्रश म्हणजे असे हे पडतात रेषा रेषा, खराब होतो, त्याच्यामुळे मी जास्त हे नाही करत. आणि स्पंजच्या घासणीनं घासलेला आहे तो गॅस, म्हणजे ताराच्या घासणीने नाही घासायचा कधीच, स्पंजची घासणी असते ना त्याने घासायचा. तर अगोदर घासून घेतला आणि वटा पण थोडासा घासून घेतला आणि त्यानंतर कपड्याने छान असं पुसून घेत आहे. त्याने काय होतं, गॅस पण छान निघतो आणि जो पण पाणी साचलेलं असतं गॅसवरती ते पण पुसलं जातं. मग कसं खराब होत नाही गॅस पाणी साचलेलं असल्यावर. त्याच्यामुळं मस्त स्वच्छ असा कपड्याने मी कोरडा करून घेतला अगोदर हा गॅस. स्टीलचा गॅस असं शेगडी असली ना कसं कसं पण केलं तरी जमतं आणि आपण रोजं घासलं तरी जमतं, पण हे शेगडीला कसं जास्त सांभाळावं लागतं. तर एक म्हणजे एक टाईम घासते संध्याकाळी नाही तर सकाळी, आणि एरवी मग पुसून घेते कपड्याने. असं नाही की मी तसंच ठेवते, पुसून घेत असते स्वच्छ असं, पण कपड्याने पुसते मग नेहमी थोडीशी साबण वगैरे लावून हे करून. असं घासणीनं जास्त नाही घासत. किचन वाटा जातो घासल्या, पण शेगडी नाही घासल्या जात नेहमी नेहमी. एक टाईम एखाद्या वेळेस न घासल्या जातो. हे बघा स्वच्छ असं निघलेला आहे आता. आणि कपड्याने पण पुसला ना असाच निघतो तो गॅस, कारण तो ग्लास आहे ना, म्हणजे काचेचा आहे ना तो, तर त्यामुळे कसं पण पुसलं ना तरी पण स्वच्छ निघतो तो गॅस, पटकन निघतो. आणि लगेच आम्ही जेवणं केले इकडे ना. हे बघा दूध आलं होतं परत उकडायचं, तर ते पण मी गरम करून ठेवलं. माझं किचन वटातनं भांडी वगैरे सगळं काम आवरलेलं आहे. आणि जेवढी कामं राहिली होती ती म्हणजे सगळं करून घेतलं मी जेवणं झाल्याच्यानंतर किचनमधली. आणि इकडे जेवायला समोर बसतो, तर मग इकडची पण मी जेवढी मग साफसफाई होती ती सगळी करून घेतली.
कारण संध्याकाळी पण आपण जेवढं सकाळी करतो का स्वयंपाकाची म्हणजे घरातली आवराआवर तेवढी संध्याकाळी पण करावीच लागते. तर जेवणं झाल्याच्यानंतर मग जेवढी चटाई वगैरे सगळं उचलून घेतलं आणि सोफ्यावर बसून पोरांनी खाल्लेलं असतं, तर मग ते पण थोडंसं झटकून घेतलं. म्हणलं सकाळी कसं जास्त आपली धावपळ होत नाही, सकाळची कामं ना संध्याकाळीच करून ठेवली ना थोडंसं आपल्याला पण मग सकाळी जास्त अशी जड जात नाही कामं आवरायला आणि लवकर कामं आवरतं. नाही तर मग सकाळी जास्त राडा दिसला ना मग खूप कंटाळा येतो. मग त्याच्यामुळं सकाळची कामं जास्त असं अगोदरच संध्याकाळी थोडीफार आवरून ठेवली ना तर चांगलं असतं. तर चांगलं म्हणजे आपल्यासाठी चांगलं आहे म्हणून मग मी असं म्हणजे झाडून वगैरे मी सगळीकडनं घेत असते संध्याकाळी. सकाळी पण झाडल्या जातं, पण जेवढं दिवसभराचा कचरा असतो ना तो सगळा मी जेवणं झाल्याच्यानंतर झाडून घेते. पुसत नाही फरशी, कारण संध्याकाळी घरं पुसू नाही आहे म्हणून. पण जेवढं आहे तेवढं पूर्ण झाडून घेत असते. आणि सगळं असं क्लीन मग सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जास्त झाडून घ्यायचं काम पडत नाही म्हणून. आणि सगळं मग भांडे वगैरे सगळं मुलांचं जे काय असतं ते सगळं आवरून ठेवत असते मी संध्याकाळी. आणि दिवसा मी थोडेसे डबे घासले होते 2-3, तर त्याच्यातलं सामान जे राहिले होतं ना ते पण भरून ठेवलं म्हणजे म्हणून. आणि हे बघा, एका साईडला भांडे पण झालेले आहे माझे, ते पण खाली ठेवलेले आहे. आणि हे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा माझे. नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे जे बदाम आहे ना ते 2-4 मी भिजू घालत होती इथे. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.